डॉक्टर भंडलकर, त्याचप्रमाणे आमच्या पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ठाकरे साहेब आणि आपण सर्व शेतकरी बंधूंनो, आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस या दिवसाने सुरू होतो. वसू म्हणजे वासरू आणि बारस म्हणजे त्या वासराचं गाईची पूजा. ते वसुबारस असा कृषी संस्कृतीचा पहिला सण. आपण सर्व कृषी संस्कृतीतून आलेलो शेतकरी आहोत. भूमाता आणि गोमाता ही आपल्या भूमीची दोन अंग आहेत आणि या दोन अंगाच्या नुसार या कृषी संस्कृतीच्या आपण बळीराजाचे सगळे वंशज आहोत. या दृष्टिकोनातून गायीचं पूजन आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं असतं आणि या दृष्टिकोनातून मनीषा कॅटल फीड आणि गोदरेज कंपनी आणि पशुवैद्यकीय दवाखाना Kinhavali यांच्या तिघांच्या संयुक्त वतीने आपण या ठिकाणी गोवत्स दिन साजरा करीत आहोत. गोवत्स दिन हा आपल्या कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये गोवत्स दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परंतु आपल्या कोकणामध्ये आणि प्रामुख्याने ठाणे जिल्ह्यामध्ये हा पहिला गोवत्स दिन या ठिकाणी साजरा केला जात आहे. याची भूमिका हीच आहे की आपल्या जी कोठारं असतात, धान्याची कोठारं आणि गाईची दूध दुभतं हे आपल्या घरामध्ये प्रामुख्याने या दिवसामध्ये जास्त वाढीस लागतात. आणि पूर्वीच्या काळामध्ये आपण बघत होतो की पुराण काळामध्ये जर आपण गेलो तर श्रीकृष्णाकडे प्रचंड अशा गायी होत्या. त्याचप्रमाणे महाभारतामध्ये पहिला जर कोण आयुर्वेदिक जनावरांचा डॉक्टर म्हणून पुढे आला असेल तर नकुल आणि सहदेव यांच्याकडे गायींच्या चिकित्सेचं म्हणजे पशुपालनाचं काम दिलं गेलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून त्या काळामध्ये आपल्या श्रीमंतीची व्याख्या वेगळ्या प्रमाणात होती. ज्याच्या घरामध्ये अधिक जनावर आहेत तो त्या गावातला श्रीमंत म्हणून ओळखला जात असायचा. ज्या वेळेला घरात कुटुंबामध्ये पाच माणसं असायची त्यावेळेला आपल्या गोठ्यामध्ये वीस पंचवीस गायी असायच्या. आता माणसं तेवढीच आहेत, परंतु आपल्या गायींची संख्या बदलली. आज घरामध्ये वीस माणसं आली, परंतु घरामध्ये एकही गाय आपल्याला बघायला मिळत नाही. आणि गायीला गोमाता म्हटलं जातं आणि ज्याच्या घरामध्ये गाय नाही त्याच्या घरची खऱ्या अर्थाने लक्ष्मी निघून गेलेली आहे, माय निघून गेलेली आहे असं आजच्या काळामध्ये म्हटलं जातं. आता जुन्या काळातली सगळी लोक म्हैस पालन आणि गोपालनाकडे, गाई पालनाकडे त्यांचा कल होता, परंतु नवी पिढी मात्र या गोपालनाकडे वळली जात नाही. आणि म्हणून गोवत्स दिनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी गायीचं काय महत्व आहे आपल्या जीवनामध्ये, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये, याचं महत्व अधोरेखित करण्यासाठी खास करून हा कार्यक्रम मनीषा कॅटल फीड आणि गोदरेज आणि पशुवैद्यकीय दवाखाना Kinhavali यांच्या वतीने आपण या ठिकाणी करत आहोत. प्रामुख्याने शेतकरीमध्ये आपण शेती जीवनामध्ये अनेक गोष्टी पाहत असतो, परंतु आजकाल आपल्या शेतीची नैसर्गिक मान्यता गेलेली आहे. तिची जाण्याचं कारण म्हणजे काय, तर आपलं गाईचं गोमूत्र आपल्या शेतीमध्ये येत नाही. आपण सातत्याने केमिकलची फवारणी करतो, रासायनिक खतं टाकतो आणि रासायनिक खतांनी तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की आपली शेती जी सुपीक होती ती उद्ध्वस्त व्हायला लागली.
आणि म्हणून गाईचं गोमूत्र ज्या ठिकाणी शिंपडलं जातं, ज्या मातीमध्ये राहतं, त्या मातीतून अधिक प्रमाणामध्ये आपली चांगली शेती किंवा आपला भा-, भाजीपालाची लागवड किंवा बगीचा सुंदर होत असतो. गाईच्या जीवनामध्ये गाईपासून आपल्याला काय मिळतं? गाईला गोमाता म्हटलं जातं. आपण बऱ्याच ठिकाणी गोशाळांमध्ये गाई पाहत पाहतो. म्हणजे आता गाय ही आपल्याला फक्त एका मॉडेल म्हणून पाहायची वेळ आलेली आहे, कारण आपल्या घरातल्या गायी निघून गेल्या. पुराण काळामध्ये जर बघितली तर गायीवरून युद्ध झालेली आहे. श्रीकृष्ण किंवा इतर ज्या महाभारतामध्ये, रामायणामध्ये आपण जर बघितलं तर गायीची उदाहरणं आपल्याला अनेक पाहायला मिळतात. गायीला कामधेनू म्हटलं जातं, गायीला गोमाता म्हटलं जातं. आणि गायीच्या आरोग्यापासून बरेच जण आपल्याला म्हणतात की गायींनी गायीचा आम्ही सांभाळ केला, परंतु तसं नाही. खऱ्या अर्थाने बघितलं तर गायी आपला सांभाळ करतात. गायीचा सांभाळ आपण करू शकत नाही तर गायी आपला सांभाळ करतात. ज्या गायीपासून दूध दुभतं मिळतं, दिवस उजाडल्यापासून तर दिवस मावळेपर्यंत सर्व काही आपल्याला जे मिळतं ते गायीच्या आणि म्हशीच्या दुधापासून मिळतं. परंतु प्रामुख्याने आज गायीच्या विषयी बोलणं गरजेचं आहे. म्हैस पालन आणि आधुनिक टेक्निक, आहारातील महत्व याच्यावर डॉक्टर संदीप यादव बोलणार आहेत. पण आज गोवत्स दिन आहे, आपल्या गायी गेलेल्या आहेत निघून, म्हणजे आपली श्रीमंती गेलेली. आणि ही श्रीमंती आपल्याला जर आणायची असेल, आपल्याकडे दहा म्हशी असतील, पाच म्हशी असतील, परंतु त्याच्यामध्ये एक गोमाता असली पाहिजे. गोमातेच्या दुधापासून अनेक प्रकारच्या वस्तू आपल्याला निर्माण होतात. आज शास्त्रज्ञांनी अमेरिकेसारख्या देशामध्ये जर आपण गेलं तर आपल्या गायी या भारतामध्ये असलेल्या